पंढरपूर युवा सेना सहसचिव स्वप्नील भैया वाघमारे, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष पैलवान सिद्धनाथ कोरे, उपशहर प्रमुख नितीन थिटे, पैलवान समाधान अदटराव, निखिल चव्हाण, किरण सुरवसे, निखिल चव्हाण, बाबा अभंगराव, उपतालुका प्रमुख संजय घोडके, शिव आरोग्य सेनेचे गौसपाक अत्तार, रिक्षा सेना शहर प्रमुख अरुण कांबळे, दत्ता शिंदे, नवनाथ चव्हाण, आतिश खुलपे, भैया पवार, समाधान गिड्डे, जालिंदर शिंदे, प्रकाश पवार, योगेश शिंदे, महिला आघाडी संगीताताई पवार, मंजुळाताई दोदमिसे, रेहाना भाभी अत्तार, अनिताताई आजबे, निलेश भोईटे आदी उपस्थित होते.
आमच्या माय माऊली शिवसेना प्रमुख सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या धर्मपत्नी यांच्या पुतळ्यावरती काल जो रंग फेकला गेला, त्याला निषेध म्हणून हा आजचं हे आंदोलन केलं गेलं आहे. खरोखर तसं पाहता आज थोर पुरुषांमध्ये ज्या बाळासाहेबांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जात आहे, सबंध हिंदुस्थानला जे अभिप्रेत आहे आणि जसा महाराष्ट्र आणि भारत घडवायचा आहे त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आज नसा नसामध्ये हिंदुत्वाची ताकद देणारे बाळासाहेब आणि त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या पक्षात अशा प्रकारे राजकीय षडयंत्र.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.